रोहा नगरपालिका निवडणुकीपूर्वी शिवसेनेची जल्लोषात एन्ट्री. रोह्यात मुस्लिम समाजाने धनुष्यबाण हातात घेतल्यानं राष्ट्रवादीला मोठा धक्का. ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांची माहिती. ही गल्ली दिल्लीपर्यंत जाते, साहेबांनी बॅग भरली आहे, घाबरायचं काही कारण नाही, सगळे रस्ते अलिबागला येतात. आमदार महेंद्र शेठ दळवी यांचं वक्तव्य. तुम्ही वचनी राहिले नसता तर टांगा पलटी घोडे फरार, उस्मान भाई रोहेकर यांचं वक्तव्य. रोहा बदलतोय, शिवसेना शिंदे गटात असंख्य मुस्लिमांचा प्रवेश, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांचं वक्तव्य. मोहल्ल्यातील मुस्लिम समाजातील असंख्य महिला वर्ग आणि तरुण मंडळींनी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानं रोह्यात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत त्यांना मोठी जबाबदारी देत एक वेळ एक वेळेस आमच्यावर विश्वास ठेवून बघा, रोहा नक्कीच बदलणार. जसा मुरुडला दत्तक घेऊन विकास केला त्याप्रमाणे रोहाचाही विकास करणार, आमदार महेंद्र शेठ दळवी यांची ग्वाही. सदरच्या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, उपतालुका प्रमुख उद्देश वाडकर, ॲडव्होकेट अविनाश भगत, ॲडव्होकेट मयुरा मोरे व पक्षाच्या अधिकाऱ्यांसह सर्वांनीच आपल्या कार्यानं रोहा तालुक्यातील जनतेच्या संपर्कात राहून त्यांच्या असणाऱ्या समस्या व विकास कामांवर लक्ष देत सर्वसामान्य नागरिकांची जवळीकता वाढत असल्यानं रोहा मोहल्ल्यातील असंख्य मुस्लिम महिला व तरुण मंडळींकडून शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यात मंत्री भरतशेठ गोगावले, मान्य आमदार महेंद्र शेठ दळवी व अन्य मान्यवरांकडून उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. मराठी तेज न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी शाहनवाज मुकादम, रोहा.
मी दळवी साहेबांना फोन केला, म्हणलं साहेब असं असं नुकसान झालेलं आहे. तर साहेबांनी मला एवढं सांगितलं, यादी घ्या. यादी घेतली, तिथे कॉम्प्युटर दिले, कॅमेरे दिले किंवा काय कॅमेरा मॉनिटर, असं सगळं जे साहित्य आहे ते आज आम्ही त्या दिव्यांग शाळेला दिलेलं आहे. असे आपले नेते आहेत. साहेब, आजचा जो पक्षप्रवेश आहे तो नक्कीच महत्त्वाचा आहे. आपल्याला रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. मी आज इथे आपल्याला माझी शहर प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर रोहा शहरात हा पहिला कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचं स्वागत करायचं किंवा हे भाषण करायची मला संधी लाभली ह्याचा मला नक्कीच आनंद आहे. मी इथे एवढीच ग्वाही देते, माझ्या महिला भगिनी असतील, माझे सगळे बंधू लोक असतील, की साहेब आमच्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही काम करणार आहोत आणि आपल्या ज्या इच्छा आहेत की नगरपालिकेवर भगवा फडकवला गेला पाहिजे, त्या इच्छेसाठी आम्ही दिवस रात्र झटू, एवढे शब्द देते.
रोहा बदलतोय. काय रोहा बदलतोय? एका वर्ड मध्ये हवा झालेली आहे, कारण या मंचावरती जी काय हवा आहे ती रोहा बदलतोय इथून चालू झालेली आहे. तर रोहा काय बदलणार?
निश्चित रोह्यातील सगळी जनता बदलणार आणि ती येणार कुठे तर धनुष्यबाण. यावेळेला एकच लक्षात ठेवायचं आहे की बदलायचं म्हणजे काय करायचं आहे. बदलताना एकच लक्ष आणि धनुष्यबाण. आज मी सांगतोय खरोखर या मोहल्ल्यातील तरुणांचा खरोखर मी अभिमानी आहे की तरुणांच्या रोह्यात या मोहल्ल्यात सभा घेणं कठीण आहे, कारण विरोधी पक्षाची सभा इथं होणं कठीण आहे. एवढी जनता, मी विशेष महिला भगिनींचा खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आधीच मी सांगितलं होतं की आमच्या महिला येणार, पण मला भीती वाटत होती महिला येतील की नाही. आल्यानंतर पहिलं बघितलं आणि जरा श्वास बरा श्वास कोंडलेला होता तो जरा सोडला की बाबा ठीक आहे, आल्यात महिला. निश्चित महिला भगिनींनी जो विश्वास आमच्यावरती दाखवलाय हा विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. तर अजित सारखा एक कार्यकर्ता आज त्याच्या तरुण फळीसह माझ्या बरोबर पंधरा वीस दिवस प्रचार किंवा प्र-, प्रवेश कसा करायचा याचं नियोजन करण्यासाठी येतोय. पण एकच सांगतोय, या मोहल्ल्यात हा जो काय पक्ष प्रवेश सोहळा झालाय हा मोहल्ल्याचा ट्रेलर असेल, पिक्चर अभी बाकी है. कारण या मोहल्ल्यातील असंख्य नेते लाईन मध्ये आहेत. काय बोलतोय, असंख्य नेते लाईन मध्ये. आत्ताही कॉल होता, आज नाही करत, दोन दिवसांनी करतो. शेठ आलेला होता दुपारी, परत बोलतोय नाही संध्याकाळी, संध्याकाळी नाही दुपारी होतो. बदल होणार म्हणून लिहिलंय रोहा बदलतोय आणि हा रोहा निश्चित बदलणार. या मोहल्ल्यात मी सांगितलं की आमचं काहीच काम नाही असं बोलायला बरेच वेळा विरोधक म्हणून आम्हाला निधी या मोहल्ल्यासाठी वापरला असेल, कारण खरोखर आम्ही आलोय, आम्ही आलोय इथं काम करून आलोय. आज आम्ही जे सांगतोय आम्ही केलंय आणि म्हणून इथपर्यंत आलोय, आम्ही उगाचच आलेलो नाही. मी सांगितलं एक कोटीचा मिल्लत नगरचा रस्ता, कित्येक वेळा त्या मिल्लत नगरमध्ये कोणतरी यायचा, एक डंपर पाऊस पडला की टाकायचा आणि सांगायचा मी रस्ता करून दिलाय, बरोबर? असाच चालायचं राजकारण. मी दरवेळी एक खडी टाकली, बघा त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा का मी खडी टाकली, मिल्लत नगर खुश. परंतु हे आम्ही असं केलं नाही, तर आम्ही ठोस मी सांगितलं की आमदार साहेबांच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता जो वन बाय वन झालाय, एक साईड झालाय, त्याच्यावर आज यावेळी पावसाळ्यात ही जनता सुखावली. सांगितलं की चिखल देखील लागला नाही. काय सांगितलं? चिखल देखील लागला नाही. असं काम शिवसेनेने केलंय की त्या विभागात राहणाऱ्यांना पहिला रस्ता बनवून देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून केलं. मी त्याचबरोबर विशेष सांगेल, या मस्जिदी समोरचा रस्ता असेल, येरुणकर साहेबांच्या इथला रस्ता असेल, त्या समोरच्या गल्लीतला रस्ता असेल, तिन्ही रस्ते आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले. आणि त्याची देखील साहेब खरंच सांगतोय, त्याची देखील लेंथ मोजण्याचा प्रयत्न केला होता. आणि मी खरोखर आनंद आधी कधी झालो की इथल्याच लोकांनी फोन केला आणि सांगितलं, साहेब काय तुमच्या माणसाने रस्ता केलाय की त्याचा मोजमाप पण ठेवला नाही, म्हणजे जे आहे त्याच्यापेक्षा जास्त करून देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून केला. मी सांगितलं रस्तेच केलं म्हणजे झालं नाही, अजून असंख्य कामं आपल्याला करायची आहे या विभागात. आज आम्ही सांगितलं की धावीर रोड, ज्या मी सांगितलं की आमचं रोह्याचं आराध्य दैवत जे धावीर महाराज आहे आणि धावीर महाराजांकडे जाणारा हा जो रस्ता आहे त्या रस्त्याची अवस्था आपण बघितली साहेब. आता काय झाली रस्त्याची अवस्था, कित्येक वेळेला मी सांगितलं की या रोह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आज प्रश्नांवरती बोलणार नाहीये, आज प्रश्नांवरती बोलणार नाही, प्रश्नांसाठी हर एक चौकात सभा होणार आहे. काय हर एक चौकात कॉर्नर सभा होतील, त्या त्या वेळेला प्रत्येक प्रश्नासाठी वेगवेगळे प्रश्न आहेत. मी प्रश्न फक्त आता तुम्हाला सांगतोय. भुयारी गटार कसा झाला, काय झाला याच्यावरती बोलणार आहे. नदी संवर्धन, बँक, एक सगळ्यात मोठं साहेब इथलं जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मी तर कुठेतरी लहान असेल, इथंच कुणीतरी, इथे नाही मला वाटते पलीकडच्या चौकात सभा होती आणि बांग झाली होती, बरोबर. आणि त्या पवित्र बांगेची शपथ घेतली होती, कोणाला आठवतं का मला माहिती नाही. त्या पवित्र बांगेची शपथ घेऊन सांगितलं होतं की तीन बत्ती नाक्यावरची दुकानं पाडली जाणार नाही, बरोबर अल्ताफभाई. आणि परंतु ती पाडली. तेच सांगतोय, अर्बन बँक चालू करणार असे बोललेले होते, अर्बन बँक चालू झाली नाही. आताही अर्बन बँकचा प्रश्न आहे.